कुठल्याही माणसाला श्रीमंत व्हायचं असेल तर त्यांनी हे तीन स्टेप फॉलो केल्या, त्याला काही अक्कल नसली तरी तो श्रीमंत होईल ऑटोमॅटिक. स्टेप नंबर वन काय आहे, तर तुमचा इन्कम वाढवायला प्रयत्नशील राहा. नोकरी करणारा माणूस असेल, धंदा करणारा माणूस असेल, नव्याण्णव टक्के लोक हा प्रयत्न करतात. ऑफिसमध्ये चांगलं काम करतील, दुकानावर जास्तीत जास्त ऍडव्हर्टाईज करतील, काहीतरी करतील आणि धंदा वाढवायचा प्रयत्न करतील किंवा पगार वाढवायचा प्रयत्न करतील. तिथे नव्याण्णव टक्के लोक पास होतात. सेकंड स्टेप सगळ्यात महत्वाची, खर्च कमी ठेवा. आणि हे जमत नाही. समाजामध्ये एक प्रेशर आहे, कम्पॅरिझन चालू आहे. तो अरे माझ्या शेजारच्यानी गाडी घेऊन टाकली, घरामध्ये इतकं छान इंटिरियर केलं, हे केलं, ते केलं, आणि त्या स्पर्धेमध्ये पुढे राहण्यासाठी आपण खर्च वाढवत राहतो. इन्कम वाढला की खर्च वाढतो. कधी कधी इन्कमही वाढत नाही तरी खर्च वाढवतो. लोक क्रेडिट कार्ड घेतील, लोन घेतील, काही पण घेतील. So that is the trap. आणि मग इथे पाच दहा टक्के लोकच पास होतात, ते इन्कम वाढल्यानंतर खर्च मेंटेन करू शकतात. आणि मग थर्ड स्टेप काय आहे, तुमचा जो गॅप आहे इन्कम आणि एक्सपेन्स मधला, तो एका एक्सपर्टच्या माध्यमातून गुंतवणूक करा, जेणेकरून त्याच्यावरती जो परतावा मिळणार आहे तो महागाईच्या दरापेक्षा किमान दीडपट ते दुप्पट असला पाहिजे.
हं.
हा तीन स्टेपचा फॉर्म्युला आहे. हा जर तुम्ही दहा बारा वर्ष राबवला तर तुम्ही फायनान्शियली फ्री होता. एक कोटीचं स्वप्न तुमचं रियालिटीमध्ये येऊ शकतं. बट आपण खर्च कमी करायला विसरतो. That is why I say की श्रीमंत होण्यासाठी इन्कम नाही तर खर्च कंट्रोल करण्याची कुवत पाहिजे.